नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. बायको, तुम्ही खूप भोळे आहात, तुम्हाला कोणी पण येडं बनवते. नवरा, हो, सुरुवात तर तुझ्या बापानंच केली. गण्या, ताजमहल तो हम भी बना लेते, लेकिन वाळू मिळना म्हणून गप बसलोय. मन्या, संडास बांध आधी, ताजमहल बांधतोय. मॅडम, बंड्या, तू लिहिलेली 10च्या 10 उत्तरं चुकीची आहेत. बंड्या, नाही मॅडम, माझं फक्त एकच उत्तर चुकलंय. मॅडम, मूर्खा, तुझी वही परत बघ. बंड्या, मॅडम, यातली 5 उत्तरं पप्पांची आहेत आणि 4 उत्तरं मम्मीची. माझं फक्त एकच उत्तर आहे. मुलीचा बाप, बेटा, दारू पितोस का? मुलगा, ते नंतर, आधी पोहे, चहा आणि मुलगी बघणे तर होऊ द्या, मग बसू. पोरीकडच्यांनी लय हाणलं. लग्नमंडपात नवरी डोके झुकवून बसली होती. हे पाहून एक म्हातारी बोलली, नवरी किती संस्कारी आणि सुशील आहे. जेव्हापासून बसली आहे तेव्हापासून डोळे झुकवून बसली आहे. एकदा पण नजर वर करून पाहिले नाही. पाठीमागून कोणीतरी बोलले, आजी, नवरी व्हॉट्सअपवर ऑनलाईन आहे. एकदा एक कंजूस रस्त्यावरून जात असतो. तेवढ्यात त्याच्या पायात काटा घुसतो. कंजूस काटा काढत काढत स्वतःशीच बोलतो, आईला बरं झालं चप्पल घालून नाही आलो, नाहीतर चप्पलला होल पडलं असतं. घरातील लाईट गेल्यानंतर बाहेरच्या देशात ताबडतोब इलेक्ट्रिसिटी बोर्डला फोन लावतात आणि आपल्या इथं पहिलं घराच्या बाहेर येऊन बघणार, फक्त आपलीच गेली की सगळ्यांचीच. आत्ताचे पालक मुलांना सांगतात की उज्ज्वल भविष्यासाठी JEE किंवा नीटची परीक्षा दे. आमच्या वेळेस पालक सांगायचे की जी परीक्षा देशील ती नीट दे म्हणजे झालं. ॲलोपॅथी हो या होमिओपैथी, उतना असर नहीं करती जितना पड़ोसन की सिंपैथी कर जाती है. गावाकडचे लोक मुंबईत एका लग्नाला गेले. आत गेल्यावर इतके सारे सलाडचे प्रकार बघून लगेच बाहेर आले. बाहेर येऊन त्यातला एक म्हणाला, टायम हाय, अजून भाजीच चिरत्यात.
एवढा सिंगल आहे की घरी कोणी माझा फोन पण चेक करत नाही. मुलींच्या मते ज्या मोबाईलमध्ये फोटो चांगले येतात तो मोबाईल चांगला. बाकी रॅम, प्रोसेसर वगैरे सगळं काही अंधश्रद्धा आहे. गण्या, हे बघ भाऊ, अरेंज मॅरेज म्हणजे गुपचूप भांडी घासणे आणि लव्ह मॅरेज म्हणजे प्रेमाने भांडी घासणे. पण भांडी घासावी लागतातच. माणूस, साहेब, माझी बायको हरवलीय. हे बघा, हे पोस्ट ऑफिस आहे, पोलीस स्टेशन नाही तक्रार द्यायला. पोलीस स्टेशनमध्ये जा. माणूस, च्यायला, आनंदाच्या भरात कुठे जाऊ तेच कळत नाही. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला भन्नाट विनोद हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि खूप हसा, सगळ्यांमध्ये खूप शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. असेच भन्नाट विनोद तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि हो, असेच विनोदासोबतच तुमच्यासाठी अजून एक नवीन सरप्राईज घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला भरपूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.